जगतवंद्य शिव छत्रपती, जगतवंद्य शिव छत्रपती, गाजते कीर्ती, सांगू काय महती, सांगू काय महती. विश्ववंदनीय जाणता राजा, अखिल जगतात गाजवाजा, मराठी मातीचा खरा सरदार जी जी जी,
मराठी मातीचा खरा सर्जा आहे जी जी, मराठी मातीचा खरा सर्जा आहे जी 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 जी.
दक्षिण महाराष्ट्रामध्ये शिक्षणाची गंगा प्रवाहित होण्यासाठी या शिवाजी विद्यापीठाची स्थापना करण्यात आली आणि या शिवाजी विद्यापीठाचे प्रथम कुलगुरू आदरणीय माननीय डॉक्टर आप्पासाहेब पवार यांच्या नेतृत्वाखाली या शिवाजी विद्यापीठाची सुरुवात झाली. 18 नोव्हेंबर 1962 रोजी या शिवाजी विद्यापीठाची स्थापना झाली. म्हणून हा शाहीर माझ्या या विद्यापीठाबद्दल काय म्हणतोय? दक्षिण काशी कोल्हापुरात, दक्षिण काशी कोल्हापुरात, शाहू नगरीत, रांगड्या मातीत, रांगड्या मातीत. शिवाजी विद्यापीठ आलं जन्मास, शेतकऱ्यांनी जमिनी दिल्या समयास. आप्पासाहेब पवार कुलगुरु खास जी जी, आप्पासाहेब पवार कुलगुरु खास जी जी, आप्पासाहेब पवार
कुलगुरु खास जी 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 जी.
शिवाजी विद्यापीठ स्थापन झालं, पण आप्पासाहेब पवार यांच्या मनामध्ये खंत होती की ज्या छत्रपती शिवरायांचं नाव या विद्यापीठाला दिलेलं आहे त्यांचं एक उचित स्मारक विद्यापीठाच्या प्रवेशद्वारावर झालं पाहिजे. आणि आप्पासाहेब पवारांनी हे आपल्या मनामध्ये घेतलं आणि छत्रपती शिवरायांचा हा पुतळा स्थापन करण्याचं ठरवलं. त्या काळामध्ये पुतळा उभा करणं सोपं नव्हतं, निधी गोळा करायचा होता. तेव्हा आप्पासाहेब पवारांनी शाळा महाविद्यालयांमध्ये एक एक रुपयाची तिकीटं वाटली आणि या तिकिटाच्या माध्यमातून हा निधी गोळा केला. निधी कमी पडू लागला तेव्हा कोल्हापुरातल्या शेतकऱ्यांचा सहकार असणाऱ्या सहकारी कारखान्यांनी या पुतळ्यासाठी निधी दिला आणि हा पुतळा उभा राहिला. तेव्हा या पुतळ्याचा निर्मितीचा इतिहास काय आहे? शिवप्रेमी डॉक्टर पवार शिवरायांचा विचार जपणार, शिवप्रेमी डॉक्टर पवार शिवरायांचा विचार जपणार, शिवस्मारक उभं करणार, शिवस्मारक उभं करणार, मनी केला पक्का निर्धार, पक्का निर्धार,
हाजी पक्का निर्धार, हाजी पक्का निर्धार, हाजी.
आणि मग हे काम कुणाला द्यायचं, कोणता शिल्पकार निवडायचा?
आणि महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या असंख्य शिल्पकारांनी येऊन भेटी घेतल्या. तेव्हा आप्पासाहेब पवार यांनी BR. Khedkar यांना निवडलं. एक तरुण शिल्पकार, उमदा शिल्पकार, इयत्ता दुसरीपर्यंतचं शिक्षण केलेला शिल्पकार, त्याच्या पुढे शिक्षण नाही, मूर्त्या करण्याची आवड लागली, परिस्थिती अत्यंत गरिबीची, आणि BR. खेडकरांना या शिवपुतळ्याचं काम दिलं. आणि मग काय झालं? बंडोपंत रखमाजी खेडकर, बंडोपंत रखमाजी खेडकर, महान शिल्पकार, श्रेष्ठ मूर्तिकार, श्रेष्ठ मूर्तिकार. अश्वरूढ पुतळा केला तयार, पूर्वाभिमुख पुतळा साकार, नित्य प्रेरणा आम्हा देणार जी जी, नित्य प्रेरणा आम्हा देणार
जी जी, नित्य प्रेरणा आम्हा देणार जी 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 जी.
पंचगंगा दुधगंगा कुंडी वारणा भोगवती कारखान्यानी, भोगवती कारखान्यानी, भोगवती कारखान्यानी. 3 लाखाची देणगी दिली एकत्र येऊनी. हा जी जी जी, हा जी जी जी,
हा जी जी जी.
या 5 कारखान्यांनी प्रत्येकी 60,000 रुपये त्या काळामध्ये दिले आणि 3 लाखाची देणगी या शिवपुतळ्यासाठी मिळाली. आणि मग काय झालं? शाळा कॉलेजना एक एक रुपयाची तिकिटे देऊनी, तिकिटे देऊनी, तिकिटे देऊनी,
हा
पुतळा निधी हा जमा हो केला आप्पासाहेबांनी.
हा जी जी जी, हा जी जी जी, हा जी जी जी.
आणि या पुतळ्याची उंची कशी आहे? 18 फूट 6 उंच, 18 फूट 6 इंच उंचीचा, 18 फूट 6 इंच उंचीचा, 8000 किलो वजनाचा, 8000 किलो वजनाचा शिवपुतळा ब्रांज धातूचा, शिवपुतळा ब्रांज धातूचा, मनोहर पाटील पूजक हाय त्याचा, पूजक हा त्याचा, पूजक हा त्याचा,
पूजक हा त्याचा जी जी जी.
हा पुतळा उभा राहिला आणि मनोहर पाटील नावाचे एक शिपाई त्या काळामध्ये शिवाजी विद्यापीठात नोकरी करत होते आणि त्यांनी आप्पासाहेब पवारांना सांगितलं की कुलगुरू साहेब, मी रोज या पुतळ्याची पूजा करणार. आणि त्यांनी शेवटपर्यंत या पुतळ्याला रोज पाणी घालणं, अष्टगंध लावणं हे कार्य केलं, एक शिवभक्त म्हणून कार्य केलं. आणि वैशिष्ट्य म्हणजे याचा त्यांनी कधीही मोबदला घेतला नाही. अशा मनोहर पाटलांच्या स्मृतींना सुद्धा मी या ठिकाणी अभिवादन करतोय. आणि अशा या पुतळ्याची निर्मिती झाली आणि या पुतळ्याचं उद्घाटन कसं झालं?
1974 सालात, 1974 सालात, 1974 सालात, 1974 सालात डिसेंबर महिन्यात 1 तारखेस, 1 तारखेस पुतळा अनावरण समारंभास यशवंतराव चव्हाण साहेब आले खास, वसंतराव नाईक हजर कार्यास जी जी जी.
वसंतराव नाईक हजर कार्यास जी जी, वसंतराव नाईक हजर कार्यास जी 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 रे जी जी रे जी.
50 वर्षे पूर्ण झाली शिवस्मारकास, शिवस्मारकास, शिवस्मारकास.
ओ
त्रिवार मुजरा शिवरायांच्या पवित्र चरणास.
आ जी रे जी रे जी, आ जी रे जी रे जी, आ जी रे जी रे जी.
शाहीर आझाद गात पोवाडा ठेवा ध्यानास,
ओ ठेवा ध्यानात, ठेवा ध्यानात.
जय शिवाजी घुमवा नारा भिडू गगनास. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, बोला छत्रपती शिवाजी महाराज की. ही वाहिली शाहिरी कला, ही वाहिली शाहिरी कला, ही वाहिली शाहिरी कला, ही वाहिली शाहिरी कला छत्रपतींना त्यांच्या कार्याला, त्यांच्या कार्याला. सुवर्ण महोत्सवी पुतळा कार्यक्रमात आझाद नाईकवडी गाण्याला खास, मुजरा शाहीर लहान थोरास जी जी.
मुजरा शाहीर लहान थोरास जी जी, मुजरा शाहीर लहान थोरास जी जी.
गुरु माझे नायकवडी शाहीर, गुरु माझे नायकवडी शाहीर, काव्य लिहिणार सुरत गाणार कोल्हापूर रे. शिवशाहूंचे विचार मांडणार, त्याच्यासाठीच लेखणी चालणार, शाहीर आझाद पोवाडा गाणार जी जी जी.
शाहीर आझाद
पोवाडा गाणार जी जी, शाहीर आझाद पोवाडा गाणार जी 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 रे जी जी रे जी. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 हर, जय महाराष्ट्र. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
अतिशय सुंदर.